मराठी माणसाच्या शक्तीसमोर सरकार हरलं अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे. पाच तारखेला मोर्चाऐवजी विजयी सभा होणार असंही उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. आमचा भाषेला विरोध नाही तर सक्तीला विरोध आहे. भाजप अफवांचा कारखाना असल्याची टीकाही उद्धव ठाकरेंनी केली आहे. एकत्र आलो आहोत, पुढेही एकत्रच राहू असंही उद्धव ठाकरेंकडून मनसे युतीबाबत संकेत देण्यात आले आहेत का प्रश्न उपस्थित होतो.
आपण नुसतं एकवटतोय हे बघितल्यानंतर या संकटाला माघारी जावं लागलं. म्हणून ही जी काय आता जाग आलेली आहे ती जाग आपल्याला कायम ठेवावी लागेल. ठीक आहे, पाच तारखेला आम्ही या सक्तीच्या विरोधात मोर्चा काढणार होतो, पण पाच तारखेला हा मोर्चा आता जल्लोष किंवा विजयी मोर्चा, आता मोर्चा किंवा सभा त्याचं स्वरूप कुठे कधी काय असेल हे एक दोन दिवसामध्ये आम्ही सगळ्यांशी बोलून सर्वांना सांगू. पाच तारखेला कार्यक्रम होणार, मग तो मोर्चा होईल, सभा होईल, पण मराठी माणसाची एकजूट आता तुटू द्यायची नाही. म्हणून आता हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये लोण पसरलेलं आहे. तर मी सर्वांना विनंती करतोय की आता ही जाग केवळ संकट आल्यानंतर उठून जागं व्हायचं आणि संकट दूर झाल्यानंतर आपण झोपायचं, आता झोपू नका. एकत्र आलो आहोत, एकत्रच पुढे जाऊ आणि ते एकत्र येऊ नये म्हणून हा जी आर त्यांनी मागे घेतलाय.